हॅलो.
हा, नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग.
हा, सर्व सज्जन श्रोते हो, आजचं निरूपण म्हणजे एक छोटंसं काव्य आहे आणि त्याचं शीर्षक आहे दिव्य समाधान खुशी. दिव्य समाधान खुशी. वृक्ष शुष्क कडू गोड परी निजत्वे साचार, चार बोल देवा निवेदितो, देव प्रेम भरे त्या ऐकतो, देव निर्गुण निराकार मख ढिम्म निर्भाव बोल, इतरे जरी तो ऐसा भक्ता लागी मृदू नवनीत जायसा. देव सोपा देव सोपा सत्य प्रेमे ये जिंकिता, सत्य प्रेम भक्ती खुलतो, अबोलत्वे दिव्य विलसितो, देवभक्त विनिमय बहुसोपा बहुसोपा, देवभक्त उभय सरळ सहज भक्ती रूप एकमेळ, देवभक्त सुलभ संबंध परिवक्ता श्रोता अवघड बंध, श्रोता नीट अचूक न परिसे, तेने वक्ता हृदयी हो कासाविसे. वक्ता न कळे तो जे सांगे, श्रोत्या ते कळे वा न कळे, दिशा मागुनी दिस सत्संगती जाती येती, कळे ना काही हो वा न हो सत्संग फल निष्पत्ती. आता तरी बोला आता तरी बोला, थोडे तरी काहीतरी कळले ते बोला, का असता लोह गोल समनिष्ठुर, का नसता मऊ लोण्या परी मृदू मुलायम, तुमच हे वर्तणे तेने वक्त्या हृदयी काहूर हुरहुर उचंबळणे. हे विठ्ठला पायी सारे निवेदितो, जैसा आहे तैसा समाधाना पावतो. हृदयी जे जे उमटले ते तुम्हा प्रती पोचविले, येई ते ते देई नारायण सदा रिकामा राही. नित्य कोरा नित्य नवा नको मान सन्मान तुरा, नित्य वंदे हरिहरा. नीट श्रवणी घेई तरी ये तुम्हा साऱ्या याची प्रचिती, बैसल्या ठाई घ्यावी आत्मानंद रुची, आपण आपल्यात शोधावी दिव्य समाधान खुशी, दिव्य समाधान खुशी. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.